हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळेजण? मस्तच असते. झालं का नाही सगळ्यांचा नाश्ता पाणी? झालंच असेल. चला आता मी नाश्ता करते. या नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये आहे इडली आणि खोबऱ्याची चटणीची रेसिपी दाखवलेली आहे मी. या सगळेजण नाश्ता करायला. हे बघा, इथे मोड आलेलं धान्य आहे, कडधान्य, ड्रायफ्रूट आहे त्याच्यात भिजवलेलं. आणि इथे चालली नाश्त्याची तयारी. नाश्त्याला बनवलेलं आहे इडली आणि चटणी बनवणार आहे खोबऱ्याची. चला इथे लावले इडल्या लावलेल्या आहेत. टोपण झाकून घ्या त्याच्यावर आणि त्याला शिजवून घ्या इडल्या. एक 10-15 मिनटं शिजवा, मस्त शिजतील त्या. इडलीचं पीठ आहे. चला आता इडल्या झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. हे पहा, इडलीसोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवत आहे. ओलं खोबरं आहे. त्यात बारीक करून अशी थोडीशी कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर टाका चटणीमध्ये. हिरवी मिरची टाका 2. आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचे.
लिंबू.
मीठ टाकलं त्याच्यात थोडंसं चवीपुरतं.
नाही. हाय हाय.
आणि अर्धा लिंबू पिळा त्याच्यात.
चला, हे सगळं मिक्सरला काढून घेते. आता चटणीला तडका द्यायचा आहे, त्यासाठी पॅनमध्ये तेल टाकलं आहे. तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची एक चमचाभर. इकडून मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता टाका, 7-8 पानं. मस्त त्याला तळू द्या थोडंसं. चटणी टाकून द्या. अशा प्रकारे आपली खोबऱ्याची चटणी इडलीसोबत खाण्यासाठी तयार आहे.